नमस्कार, GULMOHAR KITCHENमध्ये आपलं स्वागत आहे. आज हे बटाट्याचं भरीत बनवलेलं आहे. तुम्हाला विश्वास पण बसणार नाही. हे बटाटे मी तव्यावर भाजून घेतलेले आहे. खूप छान होतं. चुलीवरचं जसं भरीत लागतं तसंच हे बटाट्याचं भरीत लागतं. चुलीमध्ये भाजलेल्या बटाट्याच्या भरतासारखंच हे बटाट्याचं भरीत मी आज बनवणार आहे. तर इथे बटाटे हे लहान साईजमधले घ्यायचे आहेत आणि स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. यापेक्षाही छोटे छोटे अगदी बोरासारखे सुद्धा मिळतात, ते तर लवकर भाजले जातात. तर आता या बटाट्याला मध्ये अशा दोन तीन चिरा द्यायच्या आहेत. या प्रकारे सर्व बटाट्याला अशा या चिरा देऊन घ्यायच्या आहेत. नंतर एक लोखंडी तवा घ्यायचा आहे, एकदम गरम होऊ द्यायचा आहे. त्यानंतर हे बटाटे या तव्यावर ठेवायचे आहेत आणि यानंतर यावर जे झाकण बसेल कुकरचा डब्बा किंवा एखादं पातेलं ठेवायचं आहे. पाच ते दहा मिनिट याला शिजण्यासाठी लागतात आणि गॅस हा बारीक करायचा आहे. अधूनमधून पातेलं हे काढून घ्यायचं आहे आणि खालची बाजूवरती करायची आहे. यावर असं एक भांडं ठेवायचं आहे की त्यामधून अजिबात वाफ जाणार नाही. एकतर कुकरचं भांडं घ्या किंवा पातेलं घ्या. यावर हे पातेलं ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर पाच मिनिटांनी परत ते हलवून घ्यायचे आहेत बटाटे. आता इथे पाच मिनिट झालेले आहे. हे पातेलं काढून घ्यायचं आहे आणि हे बटाटे आता उलटे करायचे आहेत. यावर आता परत पातेलं ठेवायचं आहे. आता हे झाकण काढून घ्यायचं आहे. हे पहा, एकदम छान असे हे बटाटे भाजले गेले आहेत तव्यावर, पाहू शकता तुम्ही इथे. हे बटाटे भाजण्यासाठी वीस मिनिट तरी लागतात आणि गॅस हा बारीकच ठेवायचा असतो. आता गॅस बंद करायचा आहे इथे. आता हे बटाटे एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत आणि थंड होऊ द्यायचे आहेत, कारण ते खूपच गरम आहेत. थंड झाल्यानंतर याचे तुम्ही सालं काढू शकता, पण मी इथे सालासकट हे भरीत बनवणार आहे. आता हे बटाटे थंड झालेले आहेत आणि हाताने याला कुस्करून घ्यायचं आहे.
हे पहा, एकदम छान असे हे बटाटे तव्यावर भाजले गेलेले आहेत. खूप छान भाजतात, थोडासा वेळ लागतो, पण एकदम याला चव जी आहे ती चुलीतल्या बटाट्यासारखीच होते, म्हणजे लागते. आता हा बटाटा लहान मुलांना जरी दिला खायला तरी पण चालतो. एकदम मस्त असं हे भरीत लागतं. आता तुम्ही या बटाट्याला तुमच्याप्रमाणे फोडणी देऊ शकता, पण माझी आजी जी आहे ती याला लाल तिखट किंवा लाल मिरची वाटून टाकायची, त्यामुळे मी इथे लाल तिखट घालणार आहे यावर. त्यानंतर ठेचलेला थोडासा लसूण घेतलेला आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यानंतर कच्चं तेल घालायचं आहे. आता तेल हे मी इथे दोन पळ्या घालणार आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे घालू शकता. आणि हे हाताने आता सर्व मिक्स करायचं आहे. खूप छान लागतं, करून पहा नक्की एकदा. आम्ही खूप लहान असताना तिखट जमायचं नाही, म्हणून आजी काय करायची, फक्त मीठ आणि तेल घालून भरीत आम्हाला भाकरीबरोबर किंवा चपातीसोबत खायला द्यायची. या प्रकारे हे भरीत असं बनवून घ्यायचं आहे. सालासकट जर केलं तर टेस्ट खूप छान लागते, करून पहा नक्की एकदा. व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.